मंडळी, रक्षाबंधन हा सण का साजरा केला जातो? या सणाची सुरुवात सर्वप्रथम कोणी केली, केव्हा केली याच्या भरपूर कथा तुम्ही ऐकल्या असतील. त्यातलीच आज आपण एक छान सुंदर कथा समजावून घेऊया. गोष्ट आहे द्वापार युगाची. आपणास माहीत आहे, श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांचं नातं मित्रमैत्रीण व गुरु शिष्य म्हणून ओळखलं जातं. द्रौपदीचा जन्म आगीतून झाला आहे. तिला तिच्या आयुष्यात दुःख आणि वेदना मिळाव्यात हा आशीर्वाद तिच्या पिताने राजा द्रुपद यानेच दिला होता. जन्मदात्याने दिलेला आशीर्वाद आणि शाप लागतोच, म्हणून जन्मापासूनच तिच्या आयुष्यात तिला फक्त पीडा आणि त्रासच होईल अशा घटना घडू लागल्या. द्रौपदी अग्नी इतकीच पवित्र आणि तेजस्वी होती. तिच्या आयुष्यात स्वतः तिच्या जन्मदात्यानेच तिचा अपत्य म्हणून स्वीकार केला नव्हता. असं असूनही ती नेहमी प्रसन्न राहायची. भगवान श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांची मैत्री झाल्यानंतर श्रीकृष्ण नेहमी द्रौपदीला मन शांत करण्यासाठी सुखी आयुष्याचे धडे देत असे. या ज्ञानामुळेच तिचं दुःख, तिचं वेदना कमी करून आनंदी आयुष्य जगण्यासाठी तिला प्रेरणा मिळायची. त्यामुळे मैत्रीचं हे गोड नातं कधी गुरु आणि शिष्यातही रूपांतरित होत असायचं. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण शस्त्रांचा अभ्यास करत असताना त्यांची करंगळी कापली गेली व त्यातून रक्तप्रवाह सुरू झाला. सोबत असलेल्या द्रौपदीने हे पाहताच तिला वाईट वाटू लागले. तिने मागचा पुढचा कोणताही विचार केला नाही व आपल्या साडीचा पदर पटकन फाडला आणि लगेचच श्रीकृष्णांच्या करंगळीला बांधला. हे दृश्य पाहून श्रीकृष्ण खूप प्रसन्न झाले. त्यांना तिचा हेवा वाटू लागला. द्रौपदीलाही मनोमनी आता शांतता लागली, कारण तिला नेहमी वाटत असे की श्रीकृष्ण कोणी साधारण मनुष्य नाही. निस्वार्थ होऊन कोणतीही शंका मनात न आणता द्रौपदीने साडीचा पदर फाडला. याचे श्रीकृष्णांना खूप मोल वाटले, कारण ती एक राजकुमारी होती. तिच्या दासींकडूनही ती मदत घेऊ शकत होती, पण तिने असे केले नाही. त्या दिवशी कान्हाने तिला समजावले की सखी, हा केवळ साडीचा पदर नाही, तुझ्या रक्षणाचा धागा आहे. ज्यावेळी तू संकटात असशील ना, त्यावेळी मी नक्की याचे ऋण फेडीन. त्या दिवसापासून रक्षाबंधन हा सण साजरा केला जाऊ लागला. राखी केवळ आपण भावालाच नाही, तर आपली रक्षा करेल त्या प्रत्येक व्यक्तीला आपण राखी बांधू शकतो. म्हणूनच आपण भाऊ, वडील, बहीण, आई यांना देखील आपण राखी बांधतो. ज्यावेळी दुःशासन द्रौपदीचे वस्त्रहरण करत होता, त्यावेळी ती सभेमध्ये उपस्थित असलेल्या प्रत्येक पुरुषाकडे मदतीची भीक मागत होती. तिची मदत कोणीही करू शकले नाही, कारण त्यांनी स्वतःला खोट्या धर्माच्या खोट्या नियमांमध्ये अडकवले होते. तिला समजले की यातून कोणीही माझे रक्षण करू शकत नाही. त्यावेळी तिने केवळ माधव नावाचा जप सुरू केला, देवाचा धावा केला. त्यावेळी सर्व सभा निर्वस्त्र झाली. साडी ओढून ओढून दुःशासनाच्या अंगातील शक्ती संपली, पण द्रौपदीची साडी काही संपेना.
द्रौपदीला कोणीही निर्वस्त्र करू शकले नाही. श्रीकृष्णांनी आपल्या रक्षा धाग्याचे ऋण फेडले होते. देवाची ही लीला. तेव्हापासून रक्षाबंधन सुरू झाले आणि नावारूपाला सण म्हणून आले. भगवान श्रीकृष्ण यांच्या सांगण्यानुसार महाभारताच्या युद्धात विजय मिळावा यासाठी युद्ध सुरू होण्याआधी द्रौपदी, सुभद्रा, इतर स्त्रिया प्रत्येक योद्ध्याला रक्षाकवच बांधत होत्या. तेव्हापासून तर आजपर्यंत हे रक्षाबंधन मोठ्या उत्सवात साजरे केले जाते. बहीण आपल्या भावाच्या सुखासाठी, त्याला यश मिळावं यासाठी राखी बांधत असते. तर जीवन असेपर्यंत संकटाच्या वेळी बहिणीचे रक्षण करण्याचे वचन प्रत्येक भाऊ आपल्या बहिणीला देत असतो. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.